नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी खूप महत्त्वपूर्ण सरकारने एक योजना आणली, पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना व पंतप्रधान सुरक्षा विमा योजना. या दोन्ही योजनांचे अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेचे दोनशे अठ्ठावीस रुपये व पंतप्रधान सुरक्षा विमा योजनेचे वीस रुपये हे प्रत्येक सेविका व मदतनीस ताईंच्या खात्यामध्ये दोनशे अठ्ठावीस प्लस वीस रुपये म्हणजे असे दोनशे अठ्ठेचाळीस रुपये हे जमा झालेले आहेत. आणि जानेवारी एंडिंगपर्यंत सर्व सेविका व मदतनीस यांना विमा उतरवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. परंतु काही सेविका गडबड करू लागल्या आहेत, गडबडीत त्या विमा उतरवायला जात आहेत. तर विमा उतरवताना कोणकोणती काळजी घ्यायची, कशा पद्धतीने विमा उतरवायचा हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन योजनांचे आणि नवीन माहितीचे अपडेट ही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, दोन प्रकारचे आपल्याला विमे काढायचे आहेत. एक पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना जो दोनशे अठ्ठावीस रुपयाचा आहे आणि दुसरा विमा म्हणजे पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना तो वीस रुपयाचा आहे. तर सरकारने याच्या अगोदरच आपल्या आपल्या खात्यामध्ये दोनशे अठ्ठावीस प्लस प्लस वीस रुपये दोनशे अठ्ठेचाळीस रुपये हे सेविका व मदतनीस ताईंच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर बघा, पंतप्रधान सुरक्षा विमा योज विमा योजना जो आहे दोनशे अठ्ठावीस रु रुपयाचा, तर तो विमा अठरा ते एकोणपन्नास वर्ष वयोगटातील सेविकांच्या खात्यामध्ये हा जमा झालेला आहे. तसेच बघा, पंतप्रधान सुरक्षा विमा योजना हा जो वीस रुपयाचा आहे तो अठरा ते साठ वर्ष वयोगटातील ज्या सेविका मदतनीस येतील त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा ते वीस रुपये जमा झालेले आहेत. तर बघा, पन्नास वर्षाच्या आतील ज्या सेविका मदतनीस आहेत त्यांनी फक्त पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना काढायचंच आहे, परंतु त्यांना वीस रुपयाचा पंतप्रधान सुरक्षा विमा योजनासुद्धा काढायचा आहे. परंतु ज्या सेविका व मदतनीस ताईंचं वय पन्नासच्या वर पण परंतु साठच्या आत आहे तर त्या सेविका ताईंनी फक्त पंतप्रधान सुरक्षा विमा योजना हा काढायचा आहे, कारण की त्यांना त्याच विम्याचे वीस रुपये फक्त आलेले आहेत. भरपूर मला अंगणवाडी ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत की आम्हाला फक्त वीस रुपयेच आलेले आहेत. त्यांना वीस रुपये याच्यासाठी आलेले आहेत की पंतप्रधान सुरक्षा विमा योजना हा अठरा ते साठ वर्ष वयोगटातील महिलांसाठी म्हणजे सेविकाताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी आहे. त्यामुळे त्यांना जर त्यांचं वय पन्नासच्या वर असेल तर त्यांना पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेचा लाभ घेता येणार नाहीत, म्हणून सरकारने त्यांना त्याचे पैसे दिलेले नाहीत. आयुक्तालयाकडून फक्त अठरा ते पन्नास वर्ष वयोगटातील ज्या महिला आहेत त्यांना पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना व पंतप्रधान सुरक्षा विमा योजना या दोन्ही योजनांचे पैसे विम्याचे पैसे आलेले आहेत. परंतु ज्या महिला बघा, ज्या महिलांचं वय एक्कावन्न ते साठ किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे, साठच्या वर ज्या महिला आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचे ते विमा त्यांनी दिलेला नाही. फक्त साठच्या आतील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी तिथं विमा काढलेला आहे. तर विमा काढण्यासाठी कोणत्याही प्रकारची गडबड करायची नाही आहेत. बघा, विमा उतरवायला जाताना सर्वात अगोदर आपल्याजवळ आपले डॉक्युमेंट व्यवस्थित घेऊन जायचं आहे. तर ते कोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेऊया. बघा, विमा काढ काढायला जाताना आपल्यासोबत आपलं बँकेचं पासबुक, कोणती बँक घेऊन जायचं आहे. बघा, ज्या बँकेमध्ये आपलं मानधन जमा होत आहे त्याच बँकेचं पासबुक, तसेच पॅन कार्ड आणि आधार कार्ड या तीन बाबी आपण घेऊन जायचं आहे. आणि बघा, आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि आपलं जे काही बँकेचं पासबुक आहे त्या तिन्ही तिन्हीवरती आपलं नाव सेम आहे का हे चेक करायचं आहे. आपली जन्मतारीख सेम आहे का चेक करायची आहे. बघा, विमा उतरवताना ज्यावेळेस या विम्याचा लाभ घेण्याची वेळ होते त्यावेळेस भरपूर काही अडचणींचा सामना करावा लागतो. आपल्या वारसदारांना हा विमा भेटणार आहे, त्यामुळे विमा उतरवताना ही दक्षता आपल्याला महत्त्वपूर्ण घ्यायची आहे. आपलं आधार कार्डवर नाव जे आहे ते नाव चेक करायचं आहे. आपल्या पॅन कार्डवरचं, आपल्या आधार कार्डवरचं आणि आपल्या बँकेच्या पासबुकवरचं जे नाव आहे ते एकच नाव असायला हवे. आधार कार्डवर वेगळं नाव म्हणजे स्पेलिंग मिस्टेक जर असेल तर तुम्ही आपलं आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. तर बघा, ज्यांनी अगोदरच विमा उतरवलेला आहे त्यांनी बँकेकडून कोणत्या पद्धतीचा विमा, म्हणजे ज्यांचे काही महिलांचे अगोदरच विम्याचे पैसे कट होत आहे तर त्यांनी बँकेकडून ते सर्टिफिकेट मागून घ्यायचं आहे किंवा प्रिंट काढून मागायचे आहे की आपण कशा पद्ध कशाचा विमा काढलेला आहे. आणि जर त्या विम्याची रक्कम जास्त असेल तर तो विमा तुम्ही कॅन्सल करून हा सरकारने जो आपल्याला पंतप्रधान जीवन ज्योती विमा दिलेला आहे तोच विमा उतरवायचा आहे. आणि बँकेमध्ये, पोस्टामध्ये जर आपण अशा पद्धतीने मागणी केली तर ते आपल्याला नकारू शकत नाही, त्यांनाही आपलं सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे, बंधनकारक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विमा काढताना कोणत्याही प्रकारची घाई गडबड करू नका. बघा, विमा विमे विम्यासंदर्भात ज्यावेळेस आपल्याला पैसे आले त्यावेळेस आपल्याला एक पत्रसुद्धा आलेलं आहे. त्या पत्रामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की जानेवारी एंडिंगपर्यंत जर विमा उतरवला नाही तर मानधन जमा होणार नाही. त्यामुळे जानेवारी एंडिंगपर्यंत आपल्याला वेळ आहे, त्यामुळे विमा उतरवण्यासाठी गडबड करू नका. भरपूर अंगणवाडी ताई या गडबडीत विमा उतरवायला जात आहेत, त्यामुळे त्यांच्या काही चुका होत आहेत. जर बघा, आता बँकेमध्ये जर गर्दी असेल तर तुम्ही नंतर जा, ज्यावेळेस बँकेमधील गर्दी कमी होईल त्यावेळेस बँकेमध्ये तुम्ही जाऊन आपला विमा उतरवू शकताय. गर्दीमध्ये कोणत्याही प्रकारचा विमा उतरवू नये, कारण की गर्दीमध्ये काही वेळ चुका होण्याची शक्यता असते, जसे की जन्मतारीख चुकणे, नाव चुकणे. जर या टुका चुका तुम्हाला टाळायच्या आहेत, त्यामुळे आपल्यासोबत आपल्याला जाताना आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचं पासबुक हे तिन्ही डॉक्युमेंट आपल्यासोबत न्यायचे आहेत.
तर बघा, या पद्धतीने आपली सर्व डॉक्युमेंटवरती आपली जन्मतारीख, नाव व्यवस्थित चेक करून बघायचं आहे. जर नावामध्ये काही बदल येत असेल तर आपलं आधार कार्ड त्या नावानुसार अपडेट करून घ्यायचं आहे. आणि विमा उतरवताना ज्या विम्याची पॉलिसी असते त्या पॉलिसीमध्ये त्या सर्टिफिकेटमध्ये आपली सर्व माहिती व्यवस्थितपणे म्हणजेच की आपल्या आधार कार्डप्रमाणे आलेली आहे की नाही याची काळजी सर्व अंगणवाडी ताईंनी घ्यायची आहे. जर आपली जन्मतारीख चुकली किंवा आपल्याकडून कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती जर इथं भरली गेली तर आपल्या वारसदारांना जी आपली रक्कम भेटणार आहे ती रक्कम भेटण्यास त्यांना अडचण निर्माण होणार आहे. कदाचित त्यांना ती रक्कम भेटणार सुद्धा नाही आहे, कारण की आता ऑनलाईन म्हणजे ऑनलाईनचा ऑनलाईन डॉक्युमेंट हे अपलोड करावे लागतात. जर आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचं पासबुक या तिन्हीमध्ये जराही स्पेलिंग मिस्टेक असेल, स्पेलिंग मिस्टेक म्हणजे बघा कॅपिटल स्मॉल लेटर जरी जरा जराही इकडं तिकडं झालं तरीही इथं आपल्या वारसदारांना लाभ भेटण्यास अडचण निर्माण होणार आहे. त्यामुळे सर्व आपल्या डॉक्युमेंटवरची जी व्यवस्थित माहिती अगोदर आपण चेक करायची आहे. जर काही बदल असेल तर लगेच आपल्या आधार सेंटरवर जाऊन आपली आधार कार्डवरची माहितीही आपल्या पॅन कार्डसारखी किंवा आपल्या बँकेची माहिती व्यवस्थित चेक करून घ्यायची आहे. तर बघा, बँकेत अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँकेत गेल्यानंतर बँक कर्मचारी जर तुम्हाला असे म्हटले की दोनशे अठ्ठावीस रुपयाचा कोणत्याही प्रकारचा विमा नाही आहे, तर तुम्ही आपल्या जवळची जी पी डी एफ आहे पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेची ती पी डी एफ तुम्ही त्यांना दाखवायची आहे आणि अंगणवाडी सेविका ताईसाठीच फक्त ही विमा योजना आहे यांना त्यांना दाखवायची आहे आणि याच पद्धतीने तुम्हाला विमा उतरवायचा आहे. रक्कम कमीही करायची नाही आणि रक्कम वाढवायची सुद्धा नाही. बघा, पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना योजनेची रक्कम सेविकाताईंसाठी दोनशे अठ्ठावीस रुपयांची आहे, तरी तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दोनशे अठ्ठावीस रुपयाचाच विमा उतरवायचा आहे. आणि दुसरा म्हणजेच की पंतप्रधान सुरक्षा विमा योजना तो वीस रुपयाचा आहे, तर तिथे वीस रुपयांचाच विमा उतरवायचा आहे, जास्ती रक्कम करायची नाही आणि कमीही करायची नाही आहे. तर बघा, आपल्याला डिसेंबर ते मे या सहा महिन्यासाठी आपल्या खात्यामध्ये अगोदरच दोनशे अठ्ठावीस प्लस वीस असे दोनशे अठ्ठेचाळीस रुपये हे आपल्या खात्यामध्ये अगोदरच जमा झालेले आहेत. आणि इथून पुढे सुद्धा ही रक्कम आपल्या खात्यामध्ये दर सहा महिन्यांनी ही जमा होणार आहे. आपल्याला विमा उतरवायच्या अगोदरच आपल्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झालेली आहे, त्यामुळे सेविकाताईच्या अकाउंटमधून इतर आपल्या मानधनातील रक्कम कट होणार नाही, तर आयुक्तालयाकडून दोनशे अठ्ठेचाळीस रुपये हे आपल्या खात्यामध्ये प्रत्येक सहा महिन्याला जमा होणार आहे. आणि आपल्या खात्यामध्ये ज्या मानध ज्या खात्यामध्ये बघा आपलं मानधन जमा होत आहे, शक्यतो त्याच खात्यामध्ये आपली पॉलिसी म्हणजेच की हा विमा उतरवायचा आहे, जेणेकरून मानधनामध्ये हे आपले दोनशे अठ्ठावीस आणि वीस रुपये हे ॲड झालेले आहेत. ते स सहा महिन्याने ॲटोमॅटिक कट होणार आहेत आणि ॲटोमॅटिक आयुक्तालयाकडून ॲडसुद्धा होणार आहेत. तर बघा, भरपूर महिलांच्या खात्यामध्ये बँकेमध्ये वेगवेगळे खाते असू शकतात, इतर खात्यामध्ये इतर विमासुद्धा असू शकतात. तर तुम्ही त्या विम्याची प्रिंट काढून घ्यायची आहे आणि तो विमा जर तुम्हाला गरजेचा नसेल तर शक्यतो बंद करून टाकायचा आहे. किंवा जर एखाद्या ताईंनी जर अगोदरच पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना उतरवलेला असेल तर त्यांच्यासाठी आनंदाचीच बातमी आहे. फक्त विम्यावरची माहिती व्यवस्थित चेक करून घ्या. विमा उतरवल्यानंतर विम्याचा सर्टिफिकेट घ्या आणि ज्या विमा उतर विमा उतरवल्यानंतर ज्या योजना आहेत किंवा ज्या त्याच्या सूचना आहेत त्या सूचना व्यवस्थित वाचून तो विम्याचे जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट व्यवस्थित सांभाळून ठेवा, कारण की या सर्टिफिकेटवरच आपल्या वारसदारांना. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या वारसदार लावताना व्यवस्थितपणे वारसदारासुद्धा आधार कार्ड घेऊन जा. आधार त्या वारसदाराच्या आधार कार्डमध्ये ज जशी नाव आहे त्याच पद्धतीने नाव भरा, जेणेकरून त्यांना त्या विम्याचा लाभ भेटण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि विमा उतरवला तरच जानेवारीचं मानधन भेटणार आहे. बघा, आपल्याला ही विम्याची रक्कम ही सर्व महिलांच्या खात्यामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस रुपये हे जमा झालेले आहेत. तर त्यामुळे सर्व महिलांना विमा उतरवणे हे बंधनकारकच आहे. जर विमा उतरवला तरच आपल्या खात्यामध्ये जानेवारीचे मानधन जमा होणार आहे. त्यामुळे सर्व सेविका मदतनीस ताईंनी लवकरात लवकर हा विमा जानेवारी एंडिंगपर्यंत हा विमा उतरवून घ्यायचा आहे. आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचं पासबुक या सर्व डिटेल्स व्यवस्थितपणे घेऊन जायचं आहे. तसेच आपल्या वारसदाराचं सुद्धा आधार कार्ड घेऊन जायचं आहे, जेणेकरून वारसदारांना लाभ भेटण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ नये. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन योजनांचे, नवीन जी आरचे आणि अंगणवाडी ताईबद्दल नवीन माहितीचे अपडेट ही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.